खबरदार, महापुरुषांच्या भूमिकेतील गणेशाची विक्री कराल तर. शिवाजी महाराज वेशभूषेच्या गणेश मूर्ती बाजारात दाखल, मराठा क्रांती मोर्चा आक्रमक. लातूर दिनांक पाच सप्टेंबर. अवघ्या दोनच दिवसावर गणेशाचे आगमन होत आहे. गणेश मूर्तीने बाजार फुलला असून घरी बसवण्यासाठी आकर्षक गणेश मूर्ती बाजारात दाखल झाल्या आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिकेतील गणवेशात मूर्ती बाजारात आली असून मराठा क्रांती मोर्चाने विक्रीसाठी दुकानदारास विरोध केला आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी मूर्तिकार विविध डिझाईनमध्ये गणेशाची आकर्षक मूर्ती बनवतात. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा आणि भूमिकेतील तलवार घेऊन उभा असलेली गणेश मूर्ती बाजारात विक्रीसाठी आली आहे. त्यास मराठा क्रांती मोर्चाने प्रखर विरोध केला असून गणेश मूर्तीची स्थापना व विसर्जन होत असल्यामुळे महापुरुषांची विटंबना होत आहे. त्यामुळे कोणत्याही महापुरुषांना देव बनवू नये, त्यांच्या विचारांचे, बलिदानाचे, त्यागाचे विसर्जन करू नये, अन्यथा कठोर भूमिका घेतली जाईल, असे मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी लातूर नेता न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
आम्हाला असा निरोप मिळाला की लातूर या शहरामध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये मूर्त्या गणपतीच्या विक्रीस ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी आम्ही भेट दिली असता त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये गणपतीची मूर्ती आढळून आली. आमचा एक म्हणणं आहे, या मूर्तिकार असतील, विक्रेते असतील, कारण ज्यावेळेस आपण गणपती बसवतो त्यानंतर त्यांचं प्रस्थापन आणि त्यानंतर विसर्जन ह्या गोष्टी त्यामध्ये येतात आणि महापुरुषांची विसर्जन हे एक त्या प्रकारे विटंबना आहे. सर्व मूर्तिकार आणि विक्रेते महाराष्ट्रातील असतील, लातूर जिल्ह्यातील असतील, इतर कुठेही असतील, विक्रेते आणि ब-, मूर्तिकार यांना आमचा इशारा आहे आणि एक विनंती बी आहे की तुम्ही अशा कुठल्याही महापुरुषांच्या मूर्ती गणपतीच्या ह्याच्यामध्ये बनवायच्या नाहीत. जर तशा आम्हाला आढळून आल्या तर आम्ही तिथं तुम्हाला त्या ठिकाणी त्या स्टाईलला तुम्हाला उत्तर दिलं जाईल.
आम्ही गणपती स्टॉलवर आलो आहे का? गणपती हे सर्व महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, नक्कीच आहे, परंतु त्याला कुठं एखाद्या महापुरुषाचं रूप द्यायचं आणि त्याची विक्री करायचं हे आम्हाला मान्य नाही. का बरं? तर महापुरुषाला तुम्ही बंदिस्त करायला आणि खबरदार, हा इशारा समजा, धमकी समजा, काही समजा, यानंतर कुठल्याही स्टॉलवाल्यानी किंवा कुठल्याही मूर्तिकारांनी जर असा मूर्ती बनवायचा प्रयत्न केला, त्यात छत्रपती असतील, आमचे बाबासाहेब असतील, कुठल्याही महापुरुषाचं रूप न देता तुम्ही सरळ सरळ गणपतीचा चेहरा दाखवा. आम्ही एक कथा ऐकतो लहानपणी, गणपतीची मुंडी उडाली आणि हत्तीचं बसवलं, हत्तीचंच बसवा, दुसऱ्या कुठल्याही महापुरुषाचं बसवू नका. आणि जर बसवायचा प्रयत्न केला तर गाठ मराठ्यांशी आहे एवढं लक्षात ठेवा.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.